संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं आज पहिलं गोल रिंगण माळशिरस तालुक्यातील पुरंदवडे येथे पार पडले आणि हे गोल रिंगण सुरू असताना माऊलीचा जो आशू आहे तो धावत असताना अचानक कोसळला. या दुर्दैवी घटनेमध्ये भक्तांमध्ये बसलेला बंगालचा फोटोग्राफर, त्याचे नाव कल्याण चट्टोपाध्याय, यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी अशी घटना खरं तर इतिहासात पहिल्यांदा घडली. जे घोडेस्वार माऊलीचे आहेत त्यांना विचारले असता त्यांनी असे सांगितले, घोड्याचा पाय रस्सीमध्ये अडकल्यामुळे अशी घटना घडली. Bureau report, HN Network.